धर्मस्थळ, कर्नाटका, 800 वर्ष जुनं मंदिर आणि अचानक प्रकाश झोतात आलंय. आज अख्ख्या कर्नाटकात या सगळ्यात मोठ्या क्राईमकडं सगळ्या जनतेचं लक्ष आहे. जो कोणी तिथे काम करणारा स्वीपर, एक सफाईचा कर्मचारी, ज्याला आता एक्स म्हणून संबोधलं जातंय, त्या एक्सनी 13 साईट SITच्या लोकांना दाखवल्या. त्या 13 साईटपैकी पहिल्या 5-6 साईट अक्षरशः पाऊस रिमझिम पडतोय, नदीचा किनारा आहे, जंगल आहे, अशाही प्रतिकूल वातावरणात, प्रतिकूल परिस्थितीमध्ये ही SIT काम करते. खोदकाम सुरू केलं आणि मजुरांना पहिल्या 6 ते 7 साईटमध्ये फारसं काहीही हाताशी लागलं नाही आणि परिणामतः मग या एक्सकडं सगळे लोक, सगळी जनता, SIT संशयाने बघू लागली की नक्की यांनी सांगितलेल्या गोष्टीमध्ये खरंच काही तथ्य आहे का, हा स्वतः काही माथेफिरू आहे आणि मग उगाचच काहीतरी सांगतोय. असे सगळे निगेटिव्ह विचार प्रत्येक व्यक्तीच्या मनात येऊ लागले. पण नंतर पुढं जेव्हा सरकले ते खोदकामामध्ये, तेव्हा एका साईटवर, म्हणजेच या 13पैकीच एका साईटवर त्यांना एक ब्लाऊजचा तुकडा, काही ATM card, PAN card, ज्याच्यावरनं जो कोणी त्या जमिनीत गाडला गेला आहे, गेली आहे, त्याचं नाव त्या ATM कार्डवरनं नक्की कळलेलं आहे. आता अर्थात ह्या सगळ्या गोष्टी लगेच काही पब्लिकसाठी बाहेर येणं ते संयुक्तिकसुद्धा नाही आहे आणि ते येणार पण नाही आहे. परंतु लेटेस्ट अपडेट या खोदकामातली आज जी कानावर आली ती तुमच्या मनापर्यंत पोहोचवण्यासाठी आत्ता मी या चॅनलवर आलो आहे. आज 11व्या ठिकाणी खोदकाम करायचं ठरलेलं होतं काल, आणि त्याप्रमाणे सकाळी 10 वाजल्यापासून लगबग सुरू झाली आणि साधारण 11 ते 11:30च्या दरम्यान या एक्स या व्यक्तीबरोबर SITची नेहमीची टीम, जी काही फोरेन्सिक टीम नेमलेली आहे, जे काही मजूर नेमलेले आहेत, हे सगळे तिथे हजर झाले आणि जंगलाच्या रस्त्याने आतमध्ये गेले.
अर्थातच टाईट सिक्युरिटी आहे. जंगलामध्ये जायच्या रस्त्याच्या अलीकडे सुद्धा पोलीस फोर्स आहे. आतमध्ये सुद्धा फारसं कुणालाही जाऊ दिलं जात नाही आहे आणि नाही दिलंच पाहिजे. त्यामुळं अतिशय चोखपणे हे सगळं कामकाज सुरू आहे. 11व्या साईटपाशी पोहोचल्यानंतर काल या एक्सच्या मनात किंवा त्याच्या आठवणींमध्ये अजून एक स्पॉट आला आणि तसं त्यांनी SITच्या सर्व अधिकाऱ्यांना बोलून दाखवलं आणि सांगितलं की आपण आज या 11व्या ठिकाणी खोदकाम करण्यापेक्षा मला फक्त एक 100 मीटर इथून जाण्याची मुभा द्या आणि माझ्यासोबत चला, मी तुम्हाला तिथं एक साईट दाखवतो, तिथं खूप काही मिळण्याची शक्यता मला तरी जाणवते आहे. आता ठीक आहे, ही गोष्टच आहे जवळपास 15-16 वर्षापूर्वीची, त्यामुळं लॉस ऑफ मेमरी कुठल्याही अतिशय बुद्धिवान माणसाला सुद्धा होऊ शकते, तेही अशा जंगलासारख्या परिस्थितीमध्ये. असंही समजतं की 2012 साली या नेत्रावती नदीला पूर आला होता. खूप मोठा पाऊस झाल्यानंतर त्याच्यामुळं या नेत्रावती नदीचा किनारा जो आहे, जो 1995 पासून 2014पर्यंत परिस्थिती होती, म्हणजे हे दफन करण्याचं काम ज्या त्या 14 ते 19 वर्षात सुरू होतं, त्यानंतरची आजची परिस्थिती 2025 साली म्हणजे जवळपास 11 ते 15 वर्षांनी त्या किनाऱ्याची परिस्थितीसुद्धा बदललेली आहे. आणि मग जर त्या जंगलाच्या सुरुवातीच्या भागामध्ये काही दफन त्यावेळेस केलं असेल आणि त्या साईट्स जर या 1 ते 13मध्ये असतील तर ते दफन झालेलं, त्याच्यावरची माती, हे सगळं इतक्या महापुरामध्ये तिथंच राहणं शक्य आहे का, हा प्रश्न निर्माण होतो. म्हणजेच काही गोष्टी नदीमध्ये त्या पुरामध्ये वाहून गेल्या असतील अशी शंका नक्की निर्माण केली गेली आहे. आता या सगळ्या परिस्थितीचा अभ्यास करून आज जे काही बातमी आली आहे ती कालच्या थोड्याफार खुदाई झाल्यानंतर जे काही मिळालं त्याच्यावरती आलेली बातमी आहे. या एक्सच्या मनात जी साईट आली त्याचं म्हणणं ऐकून SITने सुद्धा त्याच्या शब्दांना किंमत दिली आणि 11 नंबर साईटच्या इथं खोदकाम करण्याच्या ऐवजी तो एक्स व्यक्ती जे काही सांगतो ते आपण ऐकूयात अशा निष्कर्षावर सगळी टीम आली. अर्थातच या निष्कर्षाला पोहोचल्यानंतर त्या 11 नंबर साईटच्या इथे सर्वजण जे पोहोचले होते त्यांना तशा सूचना दिल्या गेल्या. त्या मजुरांनासुद्धा, खोदकाम करणाऱ्या त्या व्यक्तींनासुद्धा ते 11 नंबर साईट सोडून या एक्स जिथं सांगतो त्याच्या मागोमाग आपल्याला जायचं आहे असे इशारे केले गेले. आणि मग ही सगळी टीम त्या एक्सच्या मागोमाग जवळपास 100-125 मीटर त्या 11 नंबर साईटपासून लांब गेली. चालत गेल्यानंतर तिथं त्या एक्सनी पुन्हा एकदा सगळ्या जमिनीकडं पाहिलं, झाडी झुडपांकडं पाहिलं, त्याच्या त्याच्या आठवणीप्रमाणे तो सर्वे करत राहिला आणि मग त्यांनी जो स्पॉट दाखवला त्या ठिकाणी खोदकाम हाती घेतलं. सकाळी 11:30-12 वाजता ही लोकं जंगलात गेली, त्यानंतर त्या साईटवर गेली आणि खोदकाम सुरू करून जवळपास संध्याकाळी 7च्या सुमारास, 7 ते 7:30च्या दरम्यान जंगलामधून एक एक व्यक्ती बाहेर येऊ लागल्या. परंतु आजपर्यंत जे काही खोदकाम झालं होतं त्यानंतर जंगलातून बाहेर येणाऱ्या व्यक्ती आणि आज बाहेर येणाऱ्या व्यक्ती याच्यामध्ये एक फरक जमलेल्या जनतेला आणि पोलिसांना नक्की जाणवला आणि तो फरक म्हणजे बाहेर येणाऱ्या सर्व मजुरांच्या हातामध्ये सील केलेली एक बादली आणि असे अनेक साहित्य जे सील केलं आहे, म्हणजेच प्रत्येक मजुराच्या हातामध्ये काही ना काही सील केलेल्या पिशव्या, एकाच्या हातामध्ये एक प्लास्टिकची बादली जी चारी बाजूंनी चिकटपट्ट्या लावून व्यवस्थित as per the rules of forensic department and police department व्यवस्थित सील करून ते त्यांच्या त्यांच्या व्हॅनकडं परतू लागले. आणि त्या व्हॅनपाशी चढताना मग बऱ्याचशा मीडियाने त्यांचे व्हिडिओ शूट केलेले आहेत. ते पाहिल्यावर सुद्धा आज जे काही घडलं आहे, म्हणजेच कालच्या उत्खननात जे काही मिळालं आहे, जे काही खोदाई केल्यानंतर हाती लागली आहेत, काही हाडांचे तुकडे, काही कवट्या, त्यानंतर काही असं कुजलेलं मानवी शरीराचे काही अवशेष, असं बरंच काहीसं हाती लागलं आहे. म्हणजेच या एक्सनी आत्ता दाखवलेली साईट ही काहीतरी पॉझिटिव्ह रिझल्ट्स देऊ लागली आहे, असं सगळं चित्र या धर्मस्थळच्या बाबतीत लेटेस्ट अपडेट म्हणून तुमच्या मनापर्यंत.
आता हे जे काही सील केलेल्या गोष्टी आहेत त्यामध्ये काही मानवी हाडं याचं आता सगळं फोरेन्सिक जे काही तपासणी व्हायची ती तपासणी होईल. त्यानंतर मग जनतेला तर आव्हान केलंच आहे की कोणाच्या घरातली किती व्यक्ती बेपत्ता आहेत, किंवा मध्यंतरी एक 6 नंबर साईटवर असा एक सापळा सापडला अर्धवट कुजलेला, पण त्याची तपासणी केल्यावर असं आढळून आलं की तो 35-40 वर्षापूर्वी एक मेलेला पुरुष होता आणि त्याचं ते प्रेत तिथे दफन केलं गेलं होतं असं निदर्शनास आलं. आता ते 40 वर्षापूर्वीच्या इतक्या खोलात काय SIT जाईल असं मला वाटत नाही, कारण मुख्य 400 स्त्रियांवरती अत्याचार करून त्यांची प्रेतं ही मी दफन केली आहेत असं त्याचं स्टेटमेंटमध्ये जास्त स्ट्रेस त्याने दिलेला आहे की स्त्री जातीच्या प्रेतांची विल्हेवाट लावण्यासाठी मला सांगितलं जायचं, माझ्यावर दबाव आणला जायचा. आता ह्या प्रकरणाची व्याप्ती जसं जसं आपल्याला हाडाचे सापळे सापडतील, मानवी शरीर कुजलेलं सापडेल, तसं तसं ही व्याप्ती वाढत जाईल. जास्तीत जास्त हाडच सापडण्याची संभावना आहे, कारण 14-15 वर्ष 20 वर्षाचा कालावधी जवळपास लोटलेला आहे. इतक्या मोठ्या क्राईमची ही आता हळूहळू एक एक बाब उघडकीस येत चाललेली आहे. आता कोणाकोणाची नावं याच्यामध्ये बाहेर येतील याच्यामध्ये जनतेला नक्की उत्सुकता आहे. भारत देशामध्ये आपल्या बायका या देवस्थानच्या जागीसुद्धा सुरक्षित नाहीत हे जगजाहीर झालंय, जगजाहीर होत आहे. त्यामुळं असे सापळे सापडणं ही आपल्या देवस्थानची प्रतिमा पूर्णपणे मलिन होण्यासारखंच आहे. म्हणजेच जिथं भरोसा टाकून डोकं टेकवण्यासाठी लोकं येतात त्या देवस्थानच्या बाबतीतच अशा घटना घडत असतील तर मग या बायका तिथं सुरक्षितपणे जाऊ शकतील का? जायचं त्यांच्या मनात तरी येईल का? असे अनेक प्रश्न नक्की उभे राहतील. कारण या एक्सच्या व्यक्तीच्या बोलण्यामध्ये काहीही तथ्य नाही असं काही दिसत नाही आहे. असंच कालच्या सगळ्या खोदाईवरनं लक्षात येऊ लागलेलं आहे. म्हणजेच आता त्या एरियामध्ये, त्या जंगलाच्या भागामध्ये काही ना काही सापडत राहणार आहे. रोज आपल्याला असेच काही ना काही ऐकायला मिळेल. लेटेस्ट एक व्यक्ती आता SITकडं ॲप्रोच झाली आहे आणि त्यांनी सांगितले, त्याच्या घरातल्या काही घटना सांगितल्यात. त्याच्या घरातनं गायब झालेल्या 2 स्त्रियांच्या बाबतीत तो अर्ज घेऊन आलेला आहे.
आता त्याच्या म्हणण्याप्रमाणे त्याची सांगितलेल्या वर्ष, तारीख यानंतर त्या मिसिंग कंप्लेंट चेक केल्या जातील आणि मग सापडलेल्या हाडांशी त्याच्या कुटुंबियांचा DNA testing match होतो का हे पाहिलं जाईल आणि कदाचित त्याला काहीतरी सुगावा लागेल. त्याच्या ताब्यात एक दोन अस्थी जरी मिळाल्या तरी त्या परिवाराला थोडंसं समाधान तरी लाभेल असं मलाही वाटतं. म्हणजेच आता एका व्यक्तीने हे धारिष्ट्य दाखवण्यास सुरुवात झाली आहे. असंच आव्हान अनेक लोकांना त्यांनी केलेलं आहे. पूर्ण कर्नाटकामध्ये आव्हान केलं आहे की कोणाकोणाच्या घरातील स्त्रिया मिसिंग आहेत त्या सगळ्यांनी त्यांच्या नाव, ओळख वगैरे हे सगळं घेऊन, अर्ज घेऊन नक्की यावं. त्यांनी एक मेल ID पण दिला आहे, त्याच्यावरही ते देऊ शकतात. जर स्वतः पिक्चरमध्ये यायचं नसेल तर तुम्ही त्या पद्धतीने पण कंप्लेंट देऊ शकता आणि मग सुगावा लागल्यानंतर DNA matching होईल, त्यासाठी आपल्याला हजर राहावं लागेल. अशा पद्धतीने SITने आव्हान केलेलं आहे. चला आशा करूयात या एक्स व्यक्तीच्या सांगण्याप्रमाणे जे काही SITच्या कष्टांना काल यश मिळालं आहे, अर्थात जे काही हाडाचे तुकडे मिळत आहेत त्याच्यावरनं काही ना काही सुगावा नक्की लागेल आणि या केसमध्ये एक चांगल्या रीतीने प्रोग्रेस घडतोय हे पाहून थोडंसं मनाला बरं वाटतंय. जे काही घडलंय, जे काही जमिनीखाली गाडलं गेलंय ते आता हळूहळू वर येतंय आणि मग नक्कीच या क्राईमचा कशा पद्धतीने कोणी कोणी केला, कसा केला हा सगळा उलगडा होईल आणि मिसिंग असलेल्या केसेसमध्ये त्या त्या परिवारांपर्यंत काहीतरी चांगली माहिती पोहोचेल याच अपेक्षेसह पुन्हा भेटूयात या धर्मस्थळ एपिसोडमध्ये, चौथ्या एपिसोडमध्ये. त्या त्यावेळच्या लेटेस्ट अपडेट्स घेऊन तुम्हाला भेटत राहील. पाहत राहा, ऐकत राहा KAVI PRAVI'S SHOW YouTube channel.